सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधक हो. सदुसष्ट पासून पूर्ण काम अर्थात नारायण गाथा ग्रंथातील अभंग सुरू करूया. चैतन्य परब्रह्म अव्यक्त असे, स्वच्छंद हाल चाल तयाचा स्वधर्म असे. ऐशा हाल चाली जग व्यक्त होई, व्यक्त व्यक्ती जाणीवी गुणाकारा येई. खरे तर चैतन्य हेच परब्रह्म असून यालाच निरंतर अस्तित्व असते. अशा अर्थी चैतन्य हेच अमृत, शाश्वत, परमेश्वर म्हणजे सर्वश्रेष्ठ, शाश्वत, चिरंजीव असणारा सर्वाधार होय. स्वतः स्वतःशीच खेळणे, सुहाल चाल मग्नता हा चैतन्याचा स्वभाव किंवा स्वधर्म असतो. या स्वक्रीडेतूनच गुणाकारातील गुण व आकार जग जन्मते, ज्यामध्ये अवघा निसर्ग, पशु, पक्षी, कीटक यांचा समावेश होतो. चैतन्य अव्यक्त आहे याचा नीट अर्थ समजून घेतला पाहिजे. सर्व काही चैतन्याच्या हालचालीतून जन्माला येताना जे जे जन्मते ते ते सारे त्याच्या त्याच्या हालचालीसह म्हणजे दृश्य, रूप, आकार, गुण, ध्वनी, वाहणे, गती, सांगणे, ऐकणे, गाणे यासह मूलतः चैतन्यच असले तरीही प्रकाशमानता, दृश्यमानता, श्राव्यमानता हे अव्यक्त निर्गुण निराकार चैतन्याचे रूपांतरण आहे. म्हणजे प्रकाश रूपान दिसणं, दृश्य रूपान दिसणं, ऐकण्याने म्हणजे कानावाटे ऐकू येणं हे हे वस्तुतः अव्यक्त निर्गुण निराकार चैतन्याचे दृश्य किंवा सगुण साकार रूपांतरण आहे. मूळ चैतन्य केवळ आणि केवळ दृश्य म्हणजे पाहणे आणि श्राव्य म्हणजे ऐकणे या पलीकडे आहे. मात्र तेच सर्वत्र निःसंशय आहे. सर्वापार आणि सर्वाधार असणारे तरीही दृक श्राव्य नसणारे, सर्वांच्या पलीकडे असणारे आणि सर्वांना आधारभूत, अधिष्ठानभूत, पायाभूत असणारे, मात्र दृष्टी आणि श्रवण यांच्या पलीकडे असलेले चैतन्य म्हणूनच निर्गुण निराकार परब्रह्म आहे. कोणी म्हणू शकतो की याला पुरावा काय? याचा पुरावा हा की जे जे दिसते ते ते ज्या अर्थी दिसेनासे होते, दृश्य अदृश्य होते, सगुण साकार संवेदनहीन, शवसम म्हणजे वेगळ्या शब्दात हालचाल रहित आणि शेवटी मृत होते, त्या अर्थी या साऱ्या पाठी किंवा आधी असे काहीतरी निश्चित असलेच पाहिजे की जे निरंतर कार्य प्रवण म्हणजे कार्यमग्न अशा अर्थी हालचालीत असूनही दृकश्राव्य म्हणजे दृष्टी आणि ऐकणे याच्या पलीकडे म्हणजे म्हणजे डोळे आणि कान त्यांच्या कक्षेत न सामावणारे आहे.
मात्र हे झाले अनुमान, याला खरे कसे मानावे? ज्ञानाची तीन मानके आहेत. एक प्रत्यक्ष प्रमाण, यामुळे भौतिक दृश्य आकारातील पदार्थ वस्तू यांचे प्रत्यक्ष ज्ञान होते. दुसरे आहे आप्तवाक्य, म्हणजे आपल्या आधी होऊन गेलेल्या चिंतनशील विद्वान समाज हितैषी ऋषी मुनी यती संन्यासी साधुसंत समाजशास्त्री यांनी आपला अनुभव व अनुभूती यातून सारभूत म्हणून मिळवलेले आणि मानलेले तत्वज्ञान. तिसरे पायाभूत अनुमान अथवा तर्क, आपल्या पूर्वसुरीनाही प्रत्यक्ष प्रमाण, त्यांच्याही आधी होऊन गेलेल्यांचे आप्तवाक्य आणि पायाभूत अनुमान वा तर्क ही तीन मानकेच म्हणजे मापदंड ज्ञानसाधनेसाठी उपलब्ध होती. आज भली मोठी प्रगती झाल्याने प्रत्यक्ष ज्ञान हे प्रमाण अधिक व्यापक जरूर झाले आहे, तरीही आप्तवाक्य अनुमान यांचे महत्व अबाधित आहेच आहे. जोपर्यंत प्रत्यक्ष प्रमाणाने उलगडा होत नाही असे काही ना काही शिल्लक आहे, तोपर्यंत उर्वरित दोन प्रमाणे कालबाह्य होऊच शकत नाहीत. या अर्थाने सर्व सगुण साकार जगाचा मूलाधार दृकश्राव्य म्हणजे दृष्टी आणि श्रवण या पलीकडे असलेले आणि स्वक्रीडेत आपणच आपल्याशी निरंतर हालचालमग्न असलेले सर्व व्याप्त अव्यक्त म्हणजे निर्गुण निराकार चैतन्य असे अनुमान प्रमाणाधार प्रमाणाधारे म्हटले आहे. अनुमान तर्क म्हणजे उघड उघड जाणीवच असते. मानव अनुमान तर्क म्हणजे उघड उघड जाणीवच असते. मानव हा आजपर्यंतचा सर्वाधिक सर्वाधिक प्रगत उत्क्रांत जीव असल्याने मानवाला ते जाणवते आणि ते जाणवताना ते ज्या प्रमाणकाद्वारे मानकाद्वारे जाणवते त्यालाच अनुमान मानक असे म्हणतात. म्हणून अनुमान तर्क म्हणजे उघड उघड जाणीवच असते. मानव हा आजपर्यंतचा सर्वाधिक प्रगत उत्क्रांत जीव असल्याने मानवालाच हे जाणवते अनुमान मानकाद्वारे की या व्यक्त जगात मानव व्यक्त झाल्यानंतरच विश्वोत्पत्तीचे रहस्य चैतन्य जे निरंतर हालचालीत असून स्वपदी स्वतःशीच अनंतत्वाने निर्गुण निराकार आहे, मात्र त्यातूनही येणारे जाणारे मर्यादित सगुण साकार जग उद्भवले आहे. म्हणून असे म्हटले आहे की हे जे रहस्य आहे ते मानव म्हणून निसर्गात उत्क्रांत झालेली पेशी जी आहे तिलाच जाणवलं आहे आणि मानवाला जे जाणवले ते जाणीव अशा अर्थी, परंतु प्रत्यक्ष सिद्ध न झालेले अशा अर्थी ती अनुमान जाणीव आहे. म्हणून निर्गुण निराकारातून सगुण साकारात येता येता फक्त आणि फक्त अत्यंत उच्च दर्जाच्या मानवालाच ही जाणीव किंवा हे जाणीव रूपी अनुमान प्राप्त असल्याने जे जे सगुण साकार जन्माला आले ते ते त्या आधीच्या स्थितीतून म्हणजे निर्गुण निराकारातूनच आले असणार हे निश्चित आहे आणि त्याचा अधिकाधिक उलगडा खुलासाही दिनप्रतिदिन होत आहे. अडुसष्ट अभंग पहा.
अव्यक्त व्यक्त व्यक्ती आणि व्यक्तिमत्व निर्गुण निराकारा येतसे साकारत्व. साकारत्व शोभे खुले छान वाटे, परी समष्टी वाटे पसरती अमंगल काटे. अव्यक्तातून सर्व सजीव सृष्टी आणि अर्थातच मानवही निर्माण झाला. त्याला प्रगत व बहुआयामी जाणीव प्राप्त झाली. त्या कारणाने व्यक्त मानवाला व्यक्तिमत्व म्हणजे स्वतःची अशी प्रत्येकाची वेगळी ओळख ही निर्माण झाली. व्यावहारिक पातळीला ही सोयच आहे. अव्यक्त निर्गुण निराकार चैतन्यातून व्यक्त होणारी आणि व्यक्तिमत्वाने म्हणजे वेगळी ओळख परिचय याद्वारे खुलून शोभून दिसणारी अशी ही व्यक्ती खरे तर सगुण साकाराची शोभाच होय. सुवर्णाचे अलंकार शोभायमान वाटतात तसेच हे सारे अव्यक्त चैतन्याचे व्यक्त दागिने. मात्र पुढे जाऊन या परिचय विविधतेला, एकाच्याच विविधतेला भेदाभेदाचे अमंगल अपवित्र भिन्नत्व प्राप्त झाले. समाजाच्या वाटेवर मार्गात विविधतेतील एकतारूपी पुष्पवृष्टी व्हायच्याऐवजी प्रत्यक्षात भेदाभेद अमंगलतेचे अशुभ काटेच पसरले. नराकडून नारायणाकडे नेणारा देव मार्ग नारायण मार्ग प्रमादपूर्ण वा कलंकित बनला. त्यामुळे काय झाले? एकोणसत्तरव्या अभंगात पहा. सत्य विसरले असत्य पसरले, भेदभावे सारे जग पिढियेले, जाती आदी पंथे जननाडियेले, साधू संत मूळ स्वर्ण अवतरले. विविधतेतील एकता जाऊन सत्य विसरून कुरूप भेदाभेदाने भरलेले पीडित झालेले जग आणि जात पात धर्म पंथ राष्ट्र या अहंकारामुळे त्रस्त संत्रस्त झालेली जनता असे सगुण साकाराचे अभद्र रूप पुढे आले. त्या कारणाने मूळ सुवर्णालाच म्हणजे साधू संतांना पृथ्वीवर यावे लागले. अभंग सत्तर. कृष्णमूर्ती जैसे साधू तत्वज्ञ भले, करुणा प्रेम ज्ञाने केले विश्वाचे या भले, व्यक्ती व्यक्तित्व ओलांडून अव्यक्त कैसे पहावे, जना गुज सांगितले त्यांचे चैतन्य मूळ उघडे केले. अव्यक्तातून सतत हालचालीत असलेल्या निर्गुण निराकार चैतन्यातून सगुण साकार चित्रमय जग बाहेर पडताना प्रथम निसर्ग आणि त्यानंतर पशु पक्षी कीटक जलचर वनचर आणि उत्क्रांतीच्या अत्यंत पुढच्या म्हणजे सर्वाधिक प्रगत टप्प्यावर माणूसही अवतरला. चैतन्याची सर्वोच्च निर्मिती म्हणजे माणूस. असा माणूस आपल्या तीव्र संवेगी जाणीवांमुळे भाषा, विज्ञान, अर्थ, इतिहास, भूगोल, समाजविषयक शास्त्रे आणि अभियांत्रिकी, वैद्यकीय अंतरा या क्षेत्रातील प्रचंड माहितीचा धनी झाला. हे सारे मानव, निसर्ग आणि सर्व समाज तसेच अवनी याबाबत उत्तम व कल्याणप्रदच ठरले. हे सारे मानव, निसर्ग आणि सर्व समाज तसेच अवनी याबाबत उत्तम व कल्याणप्रदच ठरले. मात्र यामध्ये नकळत एक घोटाळा झाला. व्यक्त व्यक्ती जितक्या तितक्या त्यांच्या विभिन्न प्रकृती आणि त्यांच्या भिन्न भिन्न चालीरीती, जाती जातीपाती, रूढी, चाकोरी, संस्कार शृंख शृंखला आणि व्यक्तिमत्वे किंवा बाह्य स्वभाव आवरणे आणि बाह्य स्वभाव आवरणे असे सारे प्रथमतः सोयीस्कर वाटणारे मात्र अगदी आता आता मानवजातीला राष्ट्रीय अस्मितेच्या खोट्या गंधापायी युद्ध महायुद्धात लोटणारे भयानक वास्तव पुढे आले आहे. त्याला उत्तर म्हणजे फ्रीडम फ्रॉम the known. हे जे कृष्णमूर्ती हे जे कृष्णमूर्ती या विसाव्या शतकात होऊन गेलेल्या महान तत्वज्ञान तत्वज्ञाचे तत्वज्ञान असून ते समजावून घेणे घेणे समजावून देणे घेणे प्रत्येक सुजाण नागरिकाचे आद्य कर्तव्य ठरते. व्यक्त व्यक्ती, व्यक्तिमत्व किंवा व्यक्तिमत्वे हे खरे तर माणसाचे कोश आहेत, आवरणे आहेत. व्यक्तिमत्व ही माणसाची भिन्नत्वातील जात पात, धर्मभेद, चालीरीती, धर्म, राष्ट्रादी सांस्कृतिक अहंतारूपी ओळख अथवा परिचय रूपी व्याख्या आहे. असा व्यक्तिमत्वाचा कोश टाकला की मानव हा येथून तेथून केवळ निसर्गाचे सर्वोच्च कौतुक किंवा अद्भुत नजारा, दागिना, ऑसम ऑर्नामेंट म्हणूनच उरतो. व्यक्तिमत्व गेले, आता व्यक्त मानव उरला. आता व्यक्तत्वही गेले तर काय उरले किंवा काय उरेल? व्यक्तत्व जाणे म्हणजे माणूस मरणे असा अर्थ नाही. व्यक्तत्व मरणे म्हणजे माणसाचे व्यक्तिमत्व, पर्सनालिटी. व्यक्तत्व मरणे म्हणजे माणसाने व्यक्तिमत्व किंवा पर्सनालिटी टाकून त्याही पुढे जाऊन आपण आपण निव्वळ देह मनच आहोत की अन्य काही आहोत याचा शोध आपणच आपल्यासाठी आपल्याद्वारे घेणे. आता या प्रवासात तो स्वाभाविकच देहमनाच्या आत डोकावू लागतो, पाहू लागतो. आता त्याच्या हे ध्यानात येते की आपण व्यक्तिमत्व, देह मन म्हणजे व्यक्तत्व याही पुढे जाऊन जाणीवरूपी केवळ चैतन्यच आहोत. हे चैतन्यच देह मन व्यक्त व्यक्तित्व या रूपाने अवतीर्ण झाले आहे. म्हणजेच मानव स्वमर्यादा उल्लंघून आपल्या अधिष्ठानापर्यंत, मुळापर्यंत जातो. त्याचे मूळ असते हालचालीत असलेले विशुद्ध चैतन्य, ज्याला देह मन गुण यांची बंधने नाहीत. हेच ते freedom from the known. Man is nothing but the pure energy which has no limitations of body, mind, form, quality, etcetera whatsoever. ज्ञातातून मुक्तीचे हे तत्वज्ञान त्याच्या अचूक जाणीवेमुळे मानव हे मुळातून समजून घेऊन देऊही शकतो. याच्या अचूक समजुतीमुळे ज्ञातातून मुक्तीचे हे तत्वज्ञान याच्या अचूक जाणीवेमुळे मानव हे मुळातून समजून घेऊन इतरांना देऊही शकतो की सर्व अस्तित्वाचा आधार विशुद्ध चैतन्य आहे. जसा अलंकाराचा आधार सुवर्ण आहे. The base of the total existence is pure energy as that of the gold, base of the all ornaments. अशी ही मुळातील विशुद्ध चैतन्याची समज त्याला येते जो आपल्या सर्व मर्यादा ओलांडून चैतन्य अधिष्ठानापर्यंत पोहोचू शकतो. म्हणून to go beyond oneself is the freedom from the known.
To reach at the base of the total existence, that is pure energy. या समजुतीमुळे स्वाभाविकच विशुद्ध चैतन्यच सर्वत्र असल्याचे जाणून अखिल अस्तित्वाबाबत समप्रेमभाव निर्माण होऊन वैरभाव म्हणजे एनमिटी जाऊन मित्रभाव म्हणजे फ्रेंडलीनेस उदित होतो. चैतन्याचे रहस्य हेच आहे. एकाहत्तरवा अभंग. अव्यक्त विशुद्ध चैतन्य हेच मूळ असे, गुणाकारातील जग त्याची माया असे, देह मन गुण आकार माया उलगडता, विशुद्ध स्वरूप स्वधर्म येई आकळता. सतत हालचालीत असलेले कार्यान्वित चैतन्य हेच मूळ असून त्याच्या या स्वच्छंद क्रियेतून हे दिसणारे भासणारे प्रकाशित असे जग उदयास आले असून दिसते भासते ते सारे जीव जगत आणि ईश्वर ही केवळ कल्पना मात्र आहे. म्हणूनच जे जे उदित ते ते होत असे अनुदित, याचा विसर पडून चालत नाही. कल्प म्हणजे कल्पना, दिसणाऱ्या भासणाऱ्या काही काळ राहून नंतर नष्ट होणाऱ्या, म्हणजेच या साऱ्या अशाश्वत जगाबाबत जे जे काही समजले मानले जाते ते ते केवळ कल्पना आहे. सुरुवातीला म्हणतात कल्पारंभ आणि अंताला म्हणतात कल्पांत. जगरूपी दृश्य असे ना तसे सतत असले तरी त्याबाबत खंडन वा मंडन ही केवळ कल्पना आहे, जी मानवाच्या उत्क्रांतीतून त्याच्या मेंदूतून जन्मलेली असून यावत काळ मानव आहे तावत काळ ती सुरूही राहणारे निश्चित. मात्र कल्पारंभ कल्पांत ही कल्पना मात्र म्हणजे केवळ कल्पनाच आहे. अशाश्वत सगुण अशाश्वत सगुण साकाराची सैद्धांतिक मांडणी आहे. जग ही जीवांमधल्या सर्वोच्च मानव या जीवाची दृश्य सगुण साकाराबाबतची अत्यंत विलोभनीय मनोहारी मात्र तरीही कल्पित रचना किंवा मांडणी आहे. त्यातूनच पुढे जाऊन जीव जगत आणि त्यांचा नियामक ईश्वर, पापपुण्यादी कल्पना, संचित प्रारब्ध क्रियमाण दैव पुनर्जन्म या आणि ग्रहगती ज्योतिष आदी अविद्यांचा आत्मतत्वाखेरीज अन्य अशाश्वताबाबतच्या माहितीचा परिपोष ज्यात असतो त्यांना विद्या म्हणतात. म्हणूनच या सगुण साकारातून पुढे या सर्व जीव जगत ईश्वर पापपुण्यादी कल्पना संचित प्रारब्ध क्रियमाण दैव पुनर्जन्म या आणि ग्रहगती ज्योतिष आदी अविद्यांचा जन्म झाला. मूळ अव्यक्त विशुद्ध चैतन्य हाच वास्तव धर्म असून त्यालाच स्वरूप धर्म असे म्हणतात. एवंच स्वच्छंद चैतन्य हे मुक्त असून तेच निर्गुण निराकार रूपे अखिल सगुण साकार दृश्याचे अदृश्य मूळ आहे. पायामधून इमारत उभी राहताना दृश्यामध्ये आल्या कारणाने ती सुरेख छान जरूर दिसते, मात्र कधी ना कधी ती नष्ट होतेच होते. म्हणूनच निर्गुण निराकार चैतन्य अधिष्ठान शाश्वत आणि त्यातून येणारे सगुण साकार जग मर्यादित असल्याने आकर्षक असूनही अशाश्वतच असते. ज्या कोणाला अनिरुद्ध चैतन्याचे रहस्य उलगडले तो आपल्या विशुद्ध चैतन्यानेच स्वरूप धर्माचे चिंतन अनुसंधान साधतो. त्या कारणाने तो सदा मुक्त कैवल्य दंगच राहतो. I am complete as I am म्हणजे मी जसा आहे तसा पूर्ण आहे अशी त्याची जीवनधारणा असते. म्हणजे आपण स्वतः देह मन गुण आकार रूपी अशाश्वत मायेचा संघात म्हणजे भ्रमाचा साठा किंवा भोपळा नसून स्वशरीर आणि अखिल अस्तित्वाच्या मुळाशी असलेले विशुद्ध अविनाशी चैतन्य असल्याने जगण्याबाबत प्रीती आणि मरणाची भीती यापासून तो सदा मुक्त आणि केवळ असणेपणात आनंद मानणारा कैवल्यानंदी असतो. म्हणजे केवळ असणे हाच आनंद. आता पुढे बहात्तरवा अभंग पहा. पाया सत्य असे इमारत कल्पना, विना पाया ती कधी असू शकेना. पाया स्वतंत्र इमारत परतंत्र, चैतन्य सत्य देह इमारत परतंत्र. सुवर्ण मूळ असे अलंकार क्षर, अलंकार येती जाती सुवर्ण परी अक्षर. मातीतुनी घट साकारला जाई, घट फुटे परी माती तूट फूट नाही. अक्षरावरी क्षर जैसे जलावरी शेवाळ, धोतराच्या सुरकुत्या आठ्या भरले कपाळ. एक मूळ असे दुसरे बांडगुळ, त्यागुनी बांडगुळ ज्ञानी ग्राही मूळ. परस्पर संबंधे उभय सत्य राही. पाया इमारत चैतन्य देह सही, पाया इमारत चैतन्य देह सही. सुवर्ण अलंकार माती आणि घट, तत्वता उभयी नसे काही खोट. तैसेची जल अन त्यावरले शेवाळ, धोतर सुरकुत्या आठ्या भरले कपाळ. झाड बांडगुळ मूळ आवरण, चैतन्या पडते विवर्त प्रावरण. नाते संबंधी उभय राही सत्य, मात्र प्रावरण रहित तेची एकमेव अद्वितीय सत्य. निरपेक्ष सत्य निर्गुण निराकार, सापेक्ष सत्य सगुण साकार. उभयान्वयी वसेते सर्वं खल्विदं ब्रह्म, जाणे हेची तो भूमा स्वयमेव ब्रह्म. बहात्तर. पाया हा सत्य असून त्यावर इमारत उभी करावी असे वाटणे ही कल्पनाच आहे. पायावर इमारत निर्माण केल्यावर इमारत सुद्धा वास्तव ठरते. तरीही विना पाया इमारत असू शकत नाही, विना आधार नवनिर्माण शक्य नाही. हे लक्षात घेता पाया हे स्वतंत्र सत्य असून इमारत परतंत्र सत्य किंवा आधारित अवलंबित म्हणून काल्पनिक सत्य आहे. त्याच प्रकारे चैतन्य सत्य असून देह अवलंबित किंवा काल्पनिक सत्य आहे. कल्पना येते त्यावेळी कल्पना आरंभ आणि नाहीशी होते तेव्हा कल्पांत होतो. येणारी जाणारी कल्पना आणि त्यातून निर्माण होणारे अशा अर्थी कल्पना जनित काल्पनिक असेच जग असते आणि ते पाया किंवा आणि ते पाया किंवा अधिष्ठाना इतके शाश्वत सत्यही नसते. त्याला विशुद्ध सत्याची प्रतिष्ठा नसते. ते एक कालसापेक्ष अवलंबित वास्तव असते. निरपेक्ष सत्य नसतेच नसते.
वस्तुस्थितीतील वास्तव कधीच निरपेक्ष सत्य नसते, ते वस्तुस्थितीनुसार बदलते वास्तव असते. तसेच सुवर्ण मूळ अक्षर असते, मात्र तद्भूत त्यातून आलेले अलंकार अवलंबित कालसापेक्ष मोडले जाऊ शकणारे, म्हणूनच त्यांना धारण करणाऱ्याच्या कल्पनेनुसार बदलू शकणारे क्षर नाशिवंत आणि मुळापासून पूर्णपणे अलग न होताही सर्वच्या सर्व सुवर्ण न टाकताही थोडेफार मिश्रित हिणकस आणि बदलातील म्हणून विकारी असतात. तेच नाते आहे माती आणि घटाचे, अविकारी आणि विकारी, अक्षर आणि अविनाशी पायावर, अक्षर आणि अविनाशी पायावर अधिष्ठानावर क्षर किंवा विकारी तसे उमटते जसे पाण्यावर शेवाळ, धोतर आणि त्याच्या सुरकुत्या, कपाळ आणि त्यावरील आठ्यांचे जाळे, मूळ झाड आणि त्यावर पोचलेले बांडगुळ, परोपजीवी अन्य वनस्पती यांचेही नाते संबंध अक्षर अक्षर अविकारी विकारी असेच असतात. ज्ञानी माणूस अविकारी सत्याचे ग्रहण त्याची धारणा किंवा अवधारण करतो आणि विकारी जे त्याचा त्याग साधतो. तरीही येथे लक्षात घेतले पाहिजे की ज्या अर्थी पाया इमारत, चैतन्य देह, सुवर्ण अलंकार, माती घट, जलशेवाळ, अक्षर अक्षर, धोतर सुरकुत्या, कपाळ आठ्या, झाड बांडगुळ यांचा परस्पर नातेसंबंध आहे. त्या अर्थी एक पूर्ण सत्य आणि दुसरे वस्तुस्थिती बदलानुसार बदलणारे पूर्ण नसले तरी वास्तविक व्यावहारिक सत्य असतेच असते. येथे ज्ञानी जो नेहमी समजूतदार अशा अर्थी समन्वयवादी किंवा संतुलन साधक म्हणून संतत असतो, तो निरपेक्ष निर्गुण निराकार आणि क्रियान्वित चैतन्य हेच पूर्ण सत्य आहे याची जाण ठेवूनही संघर्षाची विरोधाची भूमिका न घेता उघड आणि पांघरलेले किंवा अवगुंठित प्रावरणित म्हणजे झाकलेले या दोन्हींना सामावून घेत ब्रह्मसत्य जगत मिथ्या म्हणतो आणि शेवटी सर्वम खलुइदम ब्रह्म म्हणजे सगुण साकार आणि निर्गुण निराकार हे एकत्वाने सर्व ब्रह्मच आहे. या निर्गुण निराकार सगुण साकार यांचा उभयान्वय साधणारी भूमिका घेतो. त्यामुळे तो विराट निरतिशय स्वयमेव ब्रह्मसुखाचा मालक धनी ठरतो. तर अशा तऱ्हेने आपण आज आपण बहात्तरव्या अभंगापर्यंत आलो आहोत. त्र्याहत्तर पासून अभंग आणि त्याचं निरूपण उद्याच्या भागात पाहू. अस्तु, धन्यवाद.